नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे इयत्ता सहावीचे सप्तरंग मराठीचे पुस्तक काढा. त्यातील आपला पाचवा पाठ मामाच्या घरी हा पूर्ण झालेला आहे. त्याचा अभ्यास आजच्या तासिकेत आपण करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न मी तुम्हाला बोर्डवरती दुसऱ्या व्हिडिओमध्ये लिहून देणार आहे. त्यानंतर कोण कोणास म्हणाले, अत्यंत सोपा प्रश्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पान क्रमांक एकोणतीस वरील अभ्यास पूर्ण करूयात. पहिला प्रश्न आहे बघा, रिकाम्या जागी पाठातील योग्य शब्द लिहा. तिथं तुम्हाला पहिल्या रिकाम्या जागेमध्ये लिहायचं आहे सावित्री. सावित्री एका गावात शिरली. दुसरी रिकामी जागा, त्याची आई दुर्दैवी आहे. दुर्दैवी हा शब्द लिहायचा आहे. तिसरं, मिंधेपणाचे जिने काय कामाचे. मिंधेपणाचे हे रिकाम्या जागी लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील वाक्यातील योग्य ती विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा. तर इथं बघा, अगं या लहान मुलाचा काय दोष असं वाक्य दिलेलं आहे. आता याच्यामध्ये विरामचिन्ह तुम्हाला घालायचे आहेत. अगं, ग वरती अनुस्वार द्यायचा आहे. अगं या लहान मुलाचा काय दोष, तर काय हा शब्द आल्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, प्रश्नार्थक चिन्ह इथं घ्यायचं आहे तुम्हाला आणि अवतरण चिन्ह बंद करायचं आहे. त्यानंतर दुसरं बघा, तुझे आई वडील कोठे असतात. कोठे हा सुद्धा प्रश्नार्थक शब्द आहे. मग इथे पण तुम्हाला तुझे आई वडील कोठे असतातच्या नंतर प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे आणि वाक्य संपवायचं आहे. तिसरं आहे, छे छे मला हे नको. छे कॉमा छे उद्गारवाचक चिन्ह द्यायचं आहे, मला हे नको. त्यानंतर दुसरा आहे, शब्द शुद्ध करून लिहा. आशीर्वाद शब्द आहे. आशीर्वाद तुम्हाला इथं पहिली वेलांटी दिलेली आहे शला, तर तुम्हाला फक्त यामध्ये या शब्दात बदल एवढा करायचा आहे की आशीर्वाद शची दुसरी वेलांटी करायची आहे, मग शब्द शुद्ध होतो आशीर्वाद. त्यानंतर दुसरा आहे मदत. मदत शेवटचं द आहे, तिथं तुम्हाला त लिहायचं आहे. मदत हा मराठी शब्द शुद्ध आहे. जादा, जादा, जादा तुम्हाला अर्ध ज आहे आणि त्याला या जोडलेला आहे, या काढून टाकायचा आहे. जादा, जला काना आणि दला काना, जादा एवढा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर आहे उदाहरण. उदाहरण, उदाहरण असं लिहायचं आहे. त्यानंतर आहे विशेष. तर इथं बघा षटकोनाचं श आणि त्यावरती मात्रा दिलेला आहे आणि नंतर शामृगाचं श घेतलेलं आहे. तर तुम्हाला काय लिहायचं आहे, विशेष वी आणि शामृगाचं श लिहून त्यावरती मात्रा द्यायची आहे आणि नंतर षटकोनाचं श घ्यायचं आहे, म्हणजे तो शुद्ध शब्द झाला. त्यानंतर चमत्कार.
चमत्कार दिलेला आहे, अर्ध त क ला जोडायचा आहे, म्हणजे शब्द शुद्ध होईल, चमत्कार. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन ओळखा. आता जे अधोरेखित शब्द केलेले आहेत त्यांचं वचन ओळखायचं आहे. माणसे बसने आली, माणसेच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. माणसे, माणूस, माणसे, अनेक वचन. मुलगा शाळेत जातो, मुलगा या शब्दाखाली इथं रेघ ओढलेली आहे, एक वचन आहे. मुले अनेक वचन होईल त्याचं, म्हणून मुलगा आलेला आहे एक वचन. वाणीने बाहेर जाऊन गोळ्या आणल्या, गोळ्या, गोळी आलं असतं तर एक वचन, इथं गोळ्या आलेला आहे म्हणजेच हे अनेक वचन आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील सर्वनामांचा उपयोग करून लिहा. आता सर्वनाम दिलेली आहे, त्याचा उपयोग तुम्हाला वाक्यात करायचा आहे. मी, मी शब्द दिलेला आहे, वाक्य तुम्ही काही करू शकतात. मी आज शाळेत गेलो किंवा गेले होते. आम्ही, आम्ही बाहेर गेलो होतो. त्यानंतर दुसरा आहे ते, ते बाळ आहे. अजून ते पुस्तक आहे, तुम्ही काही वाक्य लिहू शकता. त्या, त्या मुलाजवळ पुस्तक नाही किंवा त्या बाहेर गेल्या असंही तुम्ही लिहू शकता. तर अशा प्रकारे पान क्रमांक एकोणतीस वरील अभ्यास आपण पूर्ण केलेला आहे. तुम्ही तुमच्या पुस्तकात आणि वहीत लिहायचा आहे.